हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C study blog या चॅनलवरती. तर टी ई टीची परीक्षा येणार आहे आणि त्यासाठी बरेचसे विद्यार्थी पुन्हा तयारी करत आहेत जे क्वालिफाय झाले नाही मागच्या वेळेनं किंवा शिक्षकांनासुद्धा आता कंपल्सरी केलेलं आहे. त्याबाबत काही निर्णय बदलतोय का काय ते आपल्याला पुढे लक्षात येईलच, परंतु तुर्तास तरी त्यांना अभ्यास करणे आवश्यक आहे आणि फॉर्म भरायचे आहेत सगळ्यांना. तर बऱ्याचशा शिक्षकांना त्याबद्दल जर का आयडिया नसेल किंवा जे विद्यार्थी देत असतील त्यांना थोडीफार आयडिया या व्हिडिओच्या माध्यमातून येईल की नेमका पेपर होतो कसा, सिलेबस काय आहे आणि पेपरच्या बाबतीत काही महत्त्वपूर्ण असे पॉईंट्स आणि त्यासोबत पुस्तकांची यादीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. साईडला मी तुम्हाला फोटोसुद्धा पुस्तकांचे देईल जेणेकरून तुम्हाला नेमकं कुठलं पुस्तक मी सांगते तर ते लक्षात येईल. ओके सर, पहिल्यांदा आपण पाहूया की एकदा पेपर कसा असतो. तर पहा, आपल्याला पाच सब्जेक्ट आहेत. दिसायला पाच असले तरी त्यामध्ये आणखी काय काय घटक ॲड आहे ते तुम्हाला समोर सांगते. मराठी आहे, त्यामध्ये तीस प्रश्न असतील, तीस गुण, प्रत्येक प्रश्न एक गुणासाठी असणार आहे. इंग्रजी तीस प्रश्न, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र तर यासाठी तीस गुण, तीस प्रश्न, गणित आणि बुद्धिमत्ता दोघे मिळून तीस प्रश्न आणि परिसर अभ्यासवरती तीस प्रश्न. तर असे टोटल एकशे पन्नास प्रश्न आणि एकशे पन्नास गुण हा आपला टोटल पेपर आहे, आपल्याला सोडवायचा आहे एकशे पन्नास मार्कांचा. आणि यापैकी आपल्याला मग कॅटेगरी वाईज तिथे मार्क्स दिलेले आहेत, त्यानुसार क्वालिफाईंग मार्क्सची लिस्ट तुम्ही पाहून घ्या, तेवढे मार्क्स पाळणं आवश्यक आहे. सो आपल्याला हा पेपर आता बरेच जण सांगतात की टी ई टी खूप कठीण झालेली आहे, पास करणं सोपं नाही आहे, टक्केवारी जी आहे पासिंगची खूप कमी आहे, परंतु असं काही नाही आहे. सुरुवातीच्या काळात जी टी ई टी झाली त्या मानाने आत्ता जो पेपर झाला दोन हजार चोवीसचा तो इझी होता आणि कुणीही ते पास करू शकतं, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. फक्त आता आपल्याला अभ्यास तर करावाच लागणार आहे. ओके, खूप चांगली गोष्ट अशी की यामध्ये एम पी एस सीसारखी काही निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे पूर्णच्या पूर्ण पेपर सोडवायचा आहे एकशे पन्नासपैकी एकशे पन्नास मार्काचाही. जर वेळ नाही पुरला तरीसुद्धा शेवटी आपल्याला फास्टमध्ये ते सोडवायचं आहे आणि वेळ पुरण्यासाठीच आपल्याला हे आत्तापासून तयारी करायची आहे. तर सराव गरजेचा आहे, प्रॅक्टिस करावी लागणार आहे जेणेकरून आपल्याला एकशे पन्नास प्रश्न सोडवणं होतील. आता साडेदहा ते एक असा पेपर वनच्या बाबतीत आपण बोलतोय, तर साडेदहा ते एक असा पेपर वनसाठीचा आपला वेळ आहे, म्हणजे टोटल आपल्याकडे एकशे पन्नास मिनिटं, एकशे पन्नास प्रश्नांसाठी एकशे पन्नास मिनिटं, म्हणजे एक प्रश्न एक मिनिट असा आपल्याला वेळ आहे. परंतु एक धोका इथं लक्षात घ्या की जे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न आहे ते जास्त वेळ खातात, त्यामुळे मग आधी बाकीचे पेपर सोडवून घेणे, नंतर गणित बुद्धिमत्ताकडे जाणे किंवा मग यामध्ये आपला कसा वेळ वाचेल हे तुम्हाला तिथे पाहायचं आहे. आणि मग काही प्रश्न सोपेही असतील जिथं आपला एक मिनिटापेक्षा कमी वेळात ते उत्तर निघेल, आपण जर चांगली प्रॅक्टिस केली तर मग तो वेळ आपण इथे गणितासाठी वापरू शकतो. ओके, त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की टी ई टी नंतर काही नोकरी मिळत नाही, तर टी ई टी ही एक फक्त काय आहे तर पात्रता परीक्षा आहे, आपल्याला स्वतःची पात्रता तिथे सिद्ध करायची आहे. त्यानंतर मग आपल्याला टेट परीक्षा द्यावी लागते, ज्या माध्यमातून मग आपली नियुक्ती शिक्षक म्हणून होऊ शकते. सो पहिल्यांदा टी ई टी ही फक्त क्वालिफाय आपल्याला करायची आहे, परंतु त्यासाठी आपल्याला क्वालिफाय करणं ते आवश्यकच आहे. त्यामुळे मग त्यासाठी चांगली तयारी तिथे करावी लागणार आहे आणि हा पेपर काही कठीण नसतो, त्यामुळे उगाच काही बाऊ करू नका. सो हे महत्त्वपूर्ण असे काही पॉईंट्स आहेत. याबद्दल काही प्रश्न असले तर तुम्ही कमेंट करा. आता आपण पाहूया नेमका सिलेबस आपल्याला काय वापरायचा आहे. साईडला मी तुम्हाला फोटोसुद्धा देते, कुठले पुस्तकं वापरायचे, सिलेबस नाही पुस्तकं कुठले वापरायचे आहेत ते सांगते. सिलेबसबद्दल मग डिटेल मी तुम्हाला त्यामध्ये सांगेल. हे सगळे पुस्तकं आहेत, तर सगळेच्या सगळे काही आपल्याला घ्यायचे नाही आहेत, यातलं कुठलंही एक एक तुम्ही घेऊ शकता. मराठीसाठी बाळासाहेब शिंदे आणि मोरा वाळंबे असे दोन पुस्तकं आहे. या दोनपैकी कुठलंही एक पुस्तक तुम्ही घ्या. मी प्रेफर करेल तुम्हाला सांगणार की बाळासाहेब शिंदे सरांचं घ्या. मोस्ट पॉप्युलर असे पुस्तकं आहेत दोन्हीसुद्धा आणि खूप चांगलेसुद्धा, युजफुलसुद्धा आहेत. परंतु वाळिंबे सरांचं पुस्तक हे एम पी एस सीसारख्या परीक्षांमध्ये जास्त वापरलं जातं, तर तुम्ही शिंदे सरांचं घ्या जर तुमच्याकडे नसेल तर. जे वाळिंबे सरांचं पुस्तक यूज करत आहेत त्यांनी चेंज करण्याची आवश्यकता नाही आहे, तेच पुस्तक तुम्हाला तिथे कंटिन्यू करायचं आहे. नेक्स्ट, इंग्रजीसाठी सुद्धा बाळासाहेब शिंदे सरांचंच पुस्तक बेस्ट आहे, ते तुम्ही वापरू शकता. किंवा तुम्ही आत्तापर्यंत जर एखादं पुस्तक वाचत असाल तर त्याच पुस्तकातून तुम्ही इंग्रजी कंप्लीट करा, कारण की स्विच पुस्तक केल्याने मग आपला वेळेवर गोंधळ होतो आणि एवढा काही वेळ नाही आहे की तुम्ही आता नव्याने एखादं पुस्तक घेऊन त्याची तयारी करू शकाल. ओके, आणि गणित आणि बुद्धिमत्तासाठी आता मी खाली सांगते, तर त्यापैकी पहा संदीप अरगडे सरांचं गणित बुद्धिमत्ता वेगवेगळे पुस्तकं उपलब्ध आहेत. सचिन ढवळे सरांचे वेगवेगळे पुस्तकं उपलब्ध आहेत. बेस्ट पुस्तकं आहेत हे जरी घेतले, शॉर्ट ट्रिक्स आहेत, सगळ्या जे काही प्रकार आहेत प्रश्नांचे ते युजफुल आहेत, कारण टी ई टी परीक्षेमधले जे प्रश्न आहेत तशा टाईपचेच प्रश्न याच्यामध्ये असतात. त्यासोबत कोकिळा प्रकाशनचं पुस्तक आहे, फास्ट ट्रॅक आहे, हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर अनिल अंकलगी सरांचं बुद्धिमत्ताचं पुस्तक आहे. ते यापैकी कुठलंही पुस्तक तुम्ही घ्या जे तुम्हाला योग्य वाटेल. संदीप अरगडे सरांचं मला युजफुल वाटतं, छान वाटतं. सचिन ढवळे सरांचं सुद्धा पुस्तक छान आहे आणि कोकिळा प्रकाशनचं सुद्धा छान आहे. त्यामुळे कुठलंही घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्या पुस्तकामध्ये शॉर्ट ट्रिक्स म्हणजे तुम्ही क्लास नाही लावला तरी पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचे गणित आणि बुद्धिमत्ता हे दोनही विषय तुम्ही तिथे कंप्लीट करू शकता. सेम या पुस्तकांच्या बाबतीत सुद्धा आहे. परंतु आता आपल्याला गणित काहीच येत नाही आणि बऱ्याच दिवसापासून आता गणिताचा संबंध आपला संपलेला असतो. मग अशा वेळी तुम्ही एखादा जर क्लास तिथे जॉईन केला तर त्याचासुद्धा तुम्हाला फायदा होईल. तर अरगडे सरांच्या बॅचेस उपलब्ध आहेत, सचिन ढवळे सरांच्या बॅचेस उपलब्ध आहेत, तुम्ही कुठलीही जॉईन करा, तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स मिळतील, फास्ट उत्तरं काढण्यासाठी मदत होईल आणि हे पुस्तकं तुम्हाला त्याच्या आणखी फायदा देतील. ओके, सो गणित बुद्धिमत्तासाठी झालं हे. जरी फक्त गणित मेन्शन केलेलं आहे पेपरमध्ये तरी बुद्धिमत्ताचे सुद्धा प्रश्न तिथे आहेत. त्यानंतर आहे पहा मानसशास्त्र प्लस बालमानसशास्त्र किंवा अध्यापनशास्त्र. तर यासाठी फडके प्रकाशनचं पुस्तक आपण डी एड बी एड करताना वापरतो ते. त्यानंतर बी एडच्या बी एडचं मला माहिती नाही आहे, त्यावेळी जे वापरत असाल तुम्ही ते पुस्तक चालेल. किंवा अकरावी बारावीचं स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे ते खूप महत्त्वाचं आहे करणं. सो अकरावी बारावीचं मानसशास्त्राचं पुस्तक तुम्हाला करायचं आहे, प्लस फडके प्रकाशनचं पुस्तक आहे ते तुम्हाला मिळालं तर ते करा. किंवा तुम्ही एखादा ठोकळा घेतला असेल पण ठोकळ्यात थोडी कमी माहिती असते, त्यामुळे इंडिव्हिज्युअल पुस्तकं तुम्ही प्रेफर करा.
सो ते तुम्ही तिथे वापरू शकता. त्याचसोबत आपली नोट्स आहे पहा मानसशास्त्राची, ही खूप शॉर्टमध्ये मी काढलेली आहे, त्यामध्ये ट्रिक्ससुद्धा टाकलेल्या आहेत आणि त्याचसोबत तुम्हाला अकरावी बारावीचं पुस्तकसुद्धा पी डी एफ फॉर्ममध्ये मी देते, त्याचसोबत बालमानसशास्त्राचे पु-, पुस्तकंसुद्धा देते. सो ज्यांना ज्यांना ह्या पी डी एफ पाहिजे आहे पुस्तकाची, सॉरी आपल्या नोट्सची, तर त्यांनी त्यांनी मला आपल्या एक नंबर तुम्हाला दिलेला आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती DREAM M P S C नावाच्या, तर तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा या क्रमांकावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. एकोणपन्नास रुपयाची आपली नोट्स आहे, फ्रीमध्ये नाही आहे. एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला ती नोट्स मिळेल. त्यामध्ये तुम्हाला मानसशास्त्राची रिव्हिजन करण्यासाठी म्हणा किंवा ओव्हरऑल स्टडी करण्यासाठीच ती खूप उपयुक्त ठरणार आहे. सो तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ही नोट्स तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला तिथे मी अवेलेबल करून देईल. बालमानसशास्त्राचे पुस्तक, मानसशास्त्राचे पुस्तक आणि फडके प्रकाशनचं किंवा जी नोट्स आहे आपली मानसशास्त्राची, तर ती तुम्हाला तिथे मिळणार आहे. ओके, बरेचसे प्रश्न चोवीसच्या पेपरमध्ये त्यामधून आलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला रेकमेंड करेल की तुम्ही ती नोट्स नक्की घ्या, काही जास्त महाग नाही आहे. ओके, त्यानंतर पहा परिसर अभ्यास म्हणून जो आता टॉपिक दिलेला आहे, तर यासाठी तुम्ही तात्याचा ठोकळा वापरू शकता किंवा तुम्ही जर एखादं कंबाईन पुस्तक घेतलं असेल टी ई टी परीक्षेसाठी तर ते वापरू शकता, किंवा सरळ सरळ मी तुम्हाला सांगेल तसं वि इंडिव्हिज्युअल मी सांगू शकते, विज्ञानासाठी सचिन भस्के करा. मग एवढे मोठे मोठे पुस्तकं आहेत, आपल्याकडे वेळ कमी आहे, एवढ्या कमी वेळात होणार नाही. त्यापेक्षा सरळ सरळ पाचवी ते दहावीची विज्ञान, इतिहास, भूगोल ही पुस्तकं तुम्ही वाचून काढा, खूप छान तुम्हाला त्याचा फायदा होईल, उत्तरंसुद्धा मिळतील आणि तुमचा पेपर खूप चांगला सॉल्व्ह होईल. तर या सगळ्या गोष्टी करण्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, दोन हजार चोवीसच्या पेपरची पी डी एफ मी तुम्हाला आपल्या DREAM M P S C नावाच्या DREAM M P S C नावाच्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देते, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तो पेपर तुम्ही सर्वात आधी प्रिंट करा, ज्यांच्याकडे पेपर नाही आहे, जे शिक्षक पेपर देत असतील त्यांनी, तर त्या पेपरवरून तुम्ही पहिल्यांदा पेपरचं स्वरूप समजावून घ्या, प्रश्नांचं स्वरूप समजावून घ्या. ते मी डिकोड करेलच पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु तुम्ही स्वतः ते करा, ॲनालिसिस केल्यासारखं ते करा. कुठल्या टॉपिकवरती प्रश्न आहेत ते चार पाच वर्षाचे आपल्याला पेपर पाहायचे आहेत, तर ते पहिल्यांदा करा आणि मग त्यानंतर तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला एवढी सगळी माहिती लक्षात घ्या, एवढी पुस्तकं आपल्याकडे जमवून ठेवा. शिक्षक असतील त्यांना तर इझी आहे, आपल्या शाळेतून तुम्ही सहज ही पुस्तकं मिळवू शकता, किंवा सरळ सरळ तुम्ही मला जर का कॉन्टॅक्ट केला, ज्याही पुस्तकाची पी डी एफ पाहिजे मी तुम्हाला स्टेट बोर्डाच्या पुस्तकाची पी डी एफ तिथे प्रोव्हाइड करेल आणि तुम्ही त्यावरून सुद्धा वाचू शकता, किंवा ई बाल भारती नावाच्या साईटवर आहे ती, तिथून तुम्ही स्वतः डाउनलोड करू शकता ती पुस्तकं. सो तुम्ही इथे डाउनलोड करा आणि हे पुस्तकं वाचून काढा, खूप चांगला फायदा होईल. सो अशा प्रकारे आपल्याला आपल्या टी ई टी परीक्षेसाठी तयारी करायची आहे. सर्वांना टी ई टी परीक्षेसाठी बेस्ट लक आहे आणि सर्वांनी ती नोट्स नक्की घ्या, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. So thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या आपल्या पेपर डिकोडिंगचा व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. So thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.